गणपतीच्या साच्यामध्ये ही शाडू माती भरली जाते आहे. गणपतीचा साचा हा जोडल्यानंतर इथे पुन्हा एकदा काथ्या लावण्यात येत आहे आणि काथ्या लावल्यानंतर परत एकदा त्याच्यावरती मातीचा एक लेप लावण्यात येत आहे, जेणेकरून मूर्ती ही घट्ट राहावी. सर्व साच्यामध्ये माती लावून झालेली आहे आणि आता फायनली हा साचा पूर्णपणे बंद करत आहेत. साचा आता काढण्यात येत आहे. आपण पाहू शकता गणपती बाप्पाचं प्रथम रूप आपल्याला इथे दिसते आहे. गणपती बनवण्याचं काम करतात. याही वर्षी यांनी विविध प्रकारचे गणपती इथे बनवलेले आहेत. अतिशय सुंदर आकर्षक मूर्त्या इथे गणपतीच्या यांनी बनवलेल्या आहेत, आपण पाहू शकता. नमस्कार मंडळी, सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलमध्ये मी वसंत माळकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, गणपती बाप्पाच्या आगमनाचे दिवस जवळ येत आहेत. जसे जशी बाप्पाच्या आगमनाची तारीख जवळ येते तशी तशी गावातील कार्यशाळांमधील कामाची लगबग वाढली आहे. तर अशाच एका कार्यशाळेला आज आपण भेट देणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी आता मनदीप वारंग यांच्या गणपती कार्यशाळेमध्ये आलो आहे आणि इथे आपण गणपती पर्यावरणपूरक गणपती शाडू मातीचे कशा पद्धतीने बनवले जातात हे पाहणार आहोत. आपण पाहू शकता गणपती बाप्पाच्या साच्यामध्ये भरण्यासाठी ही शाडू माती हे काका काढतायत. हे हा जो गणपतीचा साचा आहे हा साचा पूर्णपणे क्लीन करून आता याच्यामध्ये शाडू माती भरणार आहेत. ती काय आहे?
पावडर आहे.
पावडर? अच्छा, म्हणजे अशी अगोदर टाकूची लागते का?
हो.
हां. गणपतीच्या साच्यामध्ये ही शाडू माती भरली जाते आहे.
ही आता सांध्यामध्ये जोडतास काय माती? अच्छा. आपण पाहू शकता कसा हा साचा जोडला जातो ते. एकूण चार प्रकारामध्ये हा साचा आहे. प्रत्येक साच्याला इथे शाडू माती पहिले लावून घेतली जाते. त्याच्यानंतर हा साचा जोडताना इथे शाडू मातीने याचे सांधे भरले जातात. पर्यावरणपूरक अशी ही शाडूच्या मातीची मूर्ती इथे तयार होत आहे. हे बघा, हे सांधे जोडण्याचं काम चालू आहे यांचं. आपण पाहू शकता इथे लहान लहान मुलंही गणपती बाप्पाला आकार देण्याचं काम करतायत. किती सुंदररित्या बाप्पाला इथे बनवण्यात येत आहे या लहान मुलांकडून. गणपती बाप्पा एक तयार आहे इथे बनून. सुंदर व आकर्षक अशी ही मूर्ती आहे. या साच्यामध्ये ही शाडू माती भरलेली आहे आणि वरून हा काथ्या लावतायत. तर हा काथ्या कशासाठी लावताय दादा?
हा काता गणपतीच्या साच्यातून माती बाहेर पडतात पडतात.
अच्छा अच्छा, म्हणजे ही माती व्यवस्थित घट्ट पकडून राहावी म्हणून.
हा घट्ट पडत नाही तर निघू शकते काता जर नाही लावला.
हां, अच्छा, काथ्या जर आपण नाही लावला तर ही माती निकळू शकते. ही माती घट्ट पकडून राहावी म्हणून हा काथ्या आपण लावतोय. Okay okay.
अच्छा, हा काथ्या लावल्यानंतर पुन्हा त्याच्यावरती माती लावताय का?
हो.
हां, आपण पाहू शकता संपूर्ण गणपतीचा साचा हा जोडल्यानंतर इथे पुन्हा एकदा काथ्या लावण्यात येत आहे आणि काथ्या लावल्यानंतर परत एकदा त्याच्यावरती मातीचा एक लेप लावण्यात येत आहे, जेणेकरून मूर्ती ही घट्ट राहावी साच्यामधली. काथ्या एक प्रकारचं जोडण्याचं काम करतोय ह्या पूर्ण मूर्तीला. इथे संपूर्ण ही शाडू माती पुन्हा या काथ्यावरती लावल्यानंतर याच्या पाठीमागचा साचा इथे ठेवला जाणार आहे. याच्यावरती सर्व साच्यामध्ये माती लावून झालेली आहे आणि आता फायनली हा साचा कंप्लीट पूर्णपणे बंद करत आहेत. सांदे भरण्याचं काम चालू आहे. साचा जोडल्यानंतर जे जॉईंट बाकी राहतात ते माती त्याच्यामध्ये भरून सांदे भरले जातात, जेणेकरून मूर्ती पूर्णपणे चारही बाजूने चिकटून जाईल. तर आता हा साचा उभा करण्यात येत आहे.
साचा त्याच्यात.
साचा आता काढण्यात येत आहे. आपण पाहू शकता गणपती बाप्पाचं प्रथम रूप आपल्याला इथे दिसते आहे. साक्षात गणपती बाप्पा आकार घेताना आपण पाहत आहात. गणपती बाप्पाला आकार देण्याचं काम इथे चालू आहे.
आपण पाहू शकता इथे गणपती बाप्पा बनवलेले आहेत त्यांनी. सुंदर असे गणपती बाप्पा बनवले आहेत. आता गणपती बाप्पाचे मुकुट बनवण्याचं काम इथे चालू आहे. मुकुटाच्या साच्यामध्ये ही शाडूची माती भरली जात आहे.
तुका काय दिसतं? तुका काय दिसत नाही विचार. फिरवू नको. थांब,
इथे एक गणपती बाप्पा तयार केलेले आहेत. याच्यामध्ये बरंच काही आणखी काम बाकी आहे.
भरून ठेवलं तर अजून ओलं होतील. कधी ये तू?
ना इलय थांब.
मुकुटाचा साचा
हे काढून ठेवतो.
मी काय म्हणते, आता लाईटी ठेवूया.
जोडतायत, आपण पाहू शकता.
नको, आता एक भरूया. तो बरं दुसरं भरत होता.
तो
तो खंयचो तरी भरत होता, आता कंटाळा येतो का?
तो भरूया.
तो आता भरूया का रात्री एक भरू पडतो समजा.
काय करतो सगळे.
संध्या दुपार म्हटल्यान भरूया. माका वाटत नाही पण तू भरूया.
भरतो काय मग वाटतो. कसलं तुझ्याकडे हा काय फास्ट तुझ्याकडे हा काय माझ्या
वाव,
माझ्या ह्याच्यात नाही.
टाइम नाही.
अप्रतिम असा हा मुकुट इथे तयार झालेला आहे. अप्रतिम असं हे गणपतीचं तोंड, चेहरा हा तयार झालेला आहे.
हा तो गावतो ना.
साच्यामध्ये गणपती तयार केल्यानंतर दुसरं काम असते ते हात, साच्यामध्ये हात तयार करण्याचे, ते आता इथे करतायत.
या
नाही दुसरं.
हे बघा, इथे काही केलेत.
ए हर्षा, तो नको, तो लय मोठो.
नको मोठो करतो. थांब रे बाबा.
हर्षा, एक काम कर,
हा
हे साचा आपण इथे पाहू शकता, वेगवेगळे
मुशी घाल,
होय इथे
साचा आहेत इथे
मुशी घाल, डायरेक्ट उभं करूया आता धरून.
ठीक आहे.
होतो होतो कोणतो होतो कोणतो बांधायला
ऋषीचा त्या दिवस येतो म्हणाले मला तू होतो तेव्हा. आणि तीच गोष्ट मी डाऊटली,
पाहू शकता आपण.
तीच गोष्ट मी डायरेक्टली त्याच दिवशी संध्याकाळी म्हणजे साडेतीनच्या दरम्यान विनोदात सांगलेले नदीवरून येताना.
हा हाताचा साचा इथे आता जोडण्यात येतो आहे.
तीच गोष्ट ती हई येऊन क्लिअर केले नाही. विनोदात सांगले, बोल ऐकलं बाबा डाऊट नाही.
तो जुनो विषय आहे, तुका माहीत नाही, आम्ही काय करणार.
तू सांगा नको
मी म्हटलं आता एवढा तुका माहीत नसतं.
नाही माहित आहे तर वरचा माका जास्त काय माहित नसतं.
नाही नाही, खाली
बाबा काय म्हणते का
घाल तरी साचा वाय दिसतं ना, रशी अशी नाही दिसते. खालतो उचल वरतो उचल. काय
मस्त उचलत नाही.
काय म्हणला
तू घातलं ना त्याच्यात असं आहे पाट.
हो
अशा साच्यामध्ये ही शाडू माती भरून आपण पाहू शकता इथे सुंदर असा हात बाप्पाचा बनवलेला आहे यांनी.
बरोबर ना. फाटला मग हो हो पाटाकडे धरून नको
आधी म्हणजे पाटाच्या खालतून घालतो अशी
हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे हात इथे यांनी बनवले आहेत.
दिले पाटकन लाव, अंदाजे ठेवू नको.
त्यानंतर हे गणपती बाप्पाला जोडतील.
रिस्की हो का नाही हो झाला नाही चल ते नको, रशी नको, रशी कशी घालतो
बघा रे बा मी काय म्हणतो रशी ओढूच गावा त्याचा हलता सपोर्ट पडता खाली सपोर्ट
पडता ना आठ एकदम.
एक अर्ध्या तासापूर्वी आपण हा गणपती साच्यामध्ये भरलेला, तो आता आपण काढत आहोत साचा.
गणपतीची मूर्ती ही तयार झालेली आहे, परंतु अजून याच्यामध्ये आणखी काम बाकी आहे. सोंड, हात वगैरे सर्व बसवायचं आहे आणि फिनिशिंग करायची आहे. त्याच्यानंतर मग याचं रंगकाम चालू होईल. गेली पंधरा वर्षे सतत दरवर्षी हे दादा इथे गणपती बनवण्याचं काम करतात. याही वर्षी यांनी विविध प्रकारचे गणपती इथे बनवलेले आहेत. अतिशय सुंदर आकर्षक मूर्त्या इथे गणपतीच्या यांनी बनवलेल्या आहेत, आपण पाहू शकता. मी आज किर्लोस गावातील आंबोनेवाडीमधील श्री मनदीप वारंग यांच्या चित्रशाळेमध्ये गणपती बाप्पा कसे बनवतात हे पाहण्यासाठी आलेलो. गेली पंधरा वर्षापासून आपल्या या लाडक्या बाप्पाला हे चांगले आकार देण्याचं काम करतात, गणपती बनवण्याचं काम करतात. रक्षाबंधनपर्यंत हे असे आणि याच्यापेक्षा मोठे आणखी गणपती बनवून हे तयार करतील आणि रक्षाबंधन नंतर मग ह्या गणपतीचं फिनिशिंगचं काम चालू होईल आणि रंगकाम वगैरे चालू होईल आणि गणपती येईपर्यंत हे सर्व गणपती बनवून तयार होतील. मी नेहमीच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या कोकणची संस्कृती, परंपरा, वैशिष्ट्ये आणि कला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आजचाही व्हिडिओ त्याच संदर्भातला होता. आशा करतो व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला असाल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.